राज्यातील मतदारांचा महायुतीला स्पष्ट कौल. महायुतीला तब्बल 235 जागा. भाजप आत्तापर्यंतचा सर्वात त्यांचा मोठा विजय. महाविकास आघाडीचा दारुण पराभव. येत्या सोमवारी महायुतीचा शपथविधी सोहळा. मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार याकडे लक्ष. महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा भाजपचाच असणार. ABP माझाला सूत्रांची माहिती. एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री पॅटर्न कायम राहण्याची शक्यता. माझा मुलगा मुख्यमंत्री व्हावा फडणवीसांच्या आईची इच्छा, तर दरेकरांसह भाजप नेत्यांचाही आग्रह. महाराष्ट्रात विकास आणि सुशासनाचा विजय. पंतप्रधान मोदींकडून शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांचं कौतुक, तर विभाजनवादी राजकारण अपयशी ठरल्याचा महाविकास आघाडीवर हल्लाबोल. महायुतीच्या दिग्गज नेत्यांना घवघवीत यश. शिंदे, फडणवीस, अजित पवार, बावनकुळे, मुनगंटीवार विजयी. महाराष्ट्र असा वागेल यावर विश्वास नाही. निकालानंतर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया. लाटेपेक्षाही सुनामी आली, असा निकाल जनतेला मान्य नाही, उद्धव ठाकरेंची टीका. विधानसभा निवडणुकीत मनसेच्या पदरी निराशाच. अमित ठाकरेंसह सर्व उमेदवार पराभूत. अविश्वसनीय, तुर्तास एवढेच, राज ठाकरेंची पोस्ट. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूरांसह काँग्रेसचे बडे चेहरे पराभूत. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतील अनेकांना धक्का. पहिल्यांदाच महाराष्ट्राची विधानसभा विरोधी पक्षनेत्याविनाच असण्याची शक्यता. विरोधकांपैकी एकाही पक्षाला 28 जागांचा आकडा गाठता न आल्यानं विरोधी पक्षनेतेपदाची शक्यता धूसर. झारखंडमध्ये सत्ता राखण्यात झारखंड मुक्ती मोर्चाच्या हेमंत सोरेन यांना यश. 34 जागा मिळवत ठरला सर्वाधिक मोठा पक्ष. केरळमधील वायनाड लोकसभा पोटनिवडणुकीत प्रियंका गांधींचा दणदणीत विजय. 3,36,000 मतांनी जिंकली जागा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.